गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालेला पाहायला मिळतोय. मान्सूनने यंदा वेळेपूर्वीच राज्यात प्रवेश केलाय, मात्र त्यानंतर पावसाला ब्रेक लागला. आठवडाभर विश्रांती घेतल्यानंतर आता मान्सून राज्यात पुन्हा एकदा सक्रिय झालाय. अरबी समुद्रात मोसमी वारे वाहू लागल्यानं पावसाला पोषक असं वातावरण निर्माण झाल्यानं मुसळधार पाऊस बरसण्याची चिन्ह आहेत. येत्या 48 तासात राज्यात अनेक ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि उपनगरातून पाऊस गायब झाला होता आणि नागरिकांना पुन्हा एकदा उकाड्याचा सामना करावा लागला. मात्र सोमवारी पुन्हा एकदा पावसाने मुंबईसह उपनगरात हजेरी लावली आहे. मुंबईसह कोकणातही जोरदार पाऊस बरसला. तर आज आणि उद्याही कोकणला मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्याला हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पालघर जिल्ह्यातही जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. त्याशिवाय पश्चिम Maharashtra तील पुणे आणि सातारा येथेही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच विदर्भालाही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील 5 दिवसात मराठवाड्यासह विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड येथे जोरदार पाऊस होईल. तर विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, अमरावती, अकोला, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्येही जोरदार पाऊस कोसळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.